तर शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे की नमो किसान महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता आणि PM किसानचा 20वा हप्ता, दोन्ही हप्ते एकत्र या दिवशी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेलमध्ये अगदी 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे, ज्यामध्ये की तुम्हाला कळणार आहे नमो किसान महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ झालेली आहे की नाही, तर दोन्ही हप्ते एकत्र येणार का आणि हे हप्ते कसे तुमच्या खात्यावर मिळवायचे आहे. याच्यासाठी एक सरकारने नियम पण या ठिकाणी सुरू केलेला आहे. जर त्या नियमाची पूर्तता शेतकऱ्यांनी केली नाही तर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये एक पण रुपया या ठिकाणी मिळणार नाही. बघा, आजचीच न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची या ठिकाणी बातमी समोर आलेली आहे. आता शेतकऱ्यांना या ठिकाणी जवळपास 5000 रुपयापेक्षा जास्त रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. चला तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पाहून घेऊया का खरंच शेतकऱ्याला सातवा जे काय हप्ता आहे किंवा 20वा जे काय हप्ता आहे ते खरंच का उद्या मिळणार आहे. बघा, यूट्यूबवर देखील अनेक अफवा सुटलेल्या आहे. आता तेच आपण या ठिकाणी सत्य माहिती जाणून घेणार का शेतकऱ्याला उद्या हप्ता मिळणार की परवा मिळणार की 15 दिवसांनी मिळणार, सर्व माहिती तुम्हाला अगदी 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण सांगत आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, प्रधान किसान महासन्मान निधी योजना PM Kisan yojana ही देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी एक मोठा आधार बनली आहे. या योजनेअंतर्गत लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयांची आर्थिक मदत या ठिकाणी दिली जाते, हे सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे. बघा, जी त्यांच्या बँक खात्यात 3 हप्त्यामध्ये पाठवली जाते. बघा, आता बातमी अशी आहे की 20वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. यावेळी काही शेतकऱ्यांना 4000 रुपये मिळू शकतात. बघा, या रकमेची आतुरतेने या ठिकाणी वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना या बातमीमुळे मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. हा हप्ता कधी येईल आणि तो बघा मिळवण्यासाठी काय करावे लागेल हे आपण या ठिकाणी एका मिनिटात आपण पाहणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याच्या उद्देशाने 2019मध्ये बघा पंतप्रधान किसान योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत दर 4 महिन्यांनी बघा 2000 रुपयाचा हप्ता थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये पाठवला जाते. म्हणजेच की वर्षाला 3 या ठिकाणी हप्त्यांमध्ये एकूण 6000 रुपयाची मदत मिळते. आता पैसे जे काय आहे हे बियाणे, खते किंवा शेतीसाठी इतर गरजा पूर्ण करण्यास मदत करतात. आता बघा, अलीकडे 24 फेब्रुवारी 2025 रोजी 19वा हप्ता या ठिकाणी पाठवण्यात आला होता, ज्यामध्ये 9.8 कोटी शेतकऱ्यांना बघा 22,000 कोटी रुपयांची या ठिकाणी आर्थिक मदत मिळालेली आहे. आता शेतकऱ्याला जी काय प्रतीक्षा आहे ती आहे 20व्या हप्त्याची आणि नमो किसान महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याची.
आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे की बघा, जर शेतकऱ्याला हा हप्ता या ठिकाणी मिळवायचा असेल तर काम देखील एक करावं लागणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्याचे हप्ते रखडले आहे त्याची देखील आपण समस्याचे उत्तर या ठिकाणी सांगणार आहे की त्या शेतकऱ्याने काय करावं की ज्यांना मागील हप्ते मिळतील. बघा, काही शेतकऱ्यांना 20व्या हप्त्यात 4000 रुपये मिळण्याची शक्यता आहे. आता बघा, काही शेतकऱ्याला डायरेक्ट 4000 रुपये मिळणार आहे PM किसान महासन्मान निधी योजनेचे. आता हे 4000 रुपये कसं काय असा प्रश्न शेतकऱ्याचा असणार. बघा, कारण काही शेतकऱ्यांचे मागील हप्ते KYC बघा नसणे, चुकीचे बँक खाते किंवा आधार लिंक नसणे यामुळे अडकले होते. आता ज्यांचे हप्ते अडकले आहे बघा, जर या समस्या तुम्ही जर दुरुस्त केल्या, बघा लवकर जर दुरुस्त केल्या तर बघा थकबाकीच्या रकमेसह बघा जी काय थकबाकीची रक्कम आहे यांच्यासह 4000 रुपये मिळू शकतात. म्हणजे की बघा, खाली काही आवश्यक या ठिकाणी अटी देखील आपण सांगणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, स्थिती म्हणजे की eKYC. आता जी काय eKYC आहे तर बघा, अनिवार्य ते ऑनलाईन किंवा CSC केंद्रावरून या ठिकाणी करा. आणि या ठिकाणी बघा बँकेमध्ये पण होते. आता आधार लिंक जे काय आहे ते बँक खाते आधारशी जोडलेले पाहिजे तर जे काय आहे तुम्हाला हप्ता मिळणार. आता जमीनची नोंदणी बघा, जमीन जर तुमच्या नावावर असेल तरच तुम्हाला हा हप्ता मिळणार. आता तुमचे जे बँक खाते आहे त्याच्यावर योग्य IFSC code सक्रिय खाते आवश्यक आहे. म्हणजे की जे IFSC जे काय कोड आहे तर बघा, हे IFSC code जर तुमचा ठळकपणे दिसत असेल तरच या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आता बघा, काही शेतकऱ्याला स्टेटस तपासता येत नाही, जी काय स्थिती आहे PM किसान शेतकरी योजनाची, तर बघा यासाठी सर्वात साधं या व्हिडिओमध्ये सांगण्याची काही गरज नाही, परंतु काही शेतकऱ्याला या ठिकाणी जमत नाही. तर बघा त्यांनी काय करायचं आहे, मी जे सांगतो ते लक्षामध्ये घ्या. PM किसान गोतीन बघा, PM किसान गोतवीन आपला मोबाईल असो कॉम्प्युटर असो त्याच्यामध्ये ही वेबसाईट क्लिक करायची. या अधिकृत वेबसाईटला या ठिकाणी लॉग इन करायचे. तिथे बघा फॉर्मस कॉर्नरमध्ये बघा नो your स्टेटसवर या ठिकाणी क्लिक करायचं. बघा आता तुम्ही जर क्लिक केलं त्यानंतर तुमचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी मोबाईल क्रमांक OTP या ठिकाणी टाकावा लागणार आहे. तर बघा, जे काय मोबाईल नंबरचा जे क्रमांक आहे जो तुम्ही या ठिकाणी तुमच्या PM किसानचा फॉर्म भरताना दिला होता तिथे तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जर तुम्ही तुमच्या नोंदणी क्रमांक विसरला असाल तर या ठिकाणी तुम्ही तुमचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी जाणून घ्या. बघा नोंदणी क्रमांक मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि वर क्लिक करून आधार क्रमांक वापरून तो या ठिकाणी शोधू शकता. बघा स्टेटस तपासून तुम्हाला कळेल की पैसे आले आहेत की या ठिकाणी नाही. बघा तर तुम्हाला काही समस्या देखील या ठिकाणी असू शकते.
तर बघा शेतकरी मित्रांनो, एका मिनिटामध्ये आपण जाणून घेणार की कधी या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर हप्ता जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात होणार. तर त्यापूर्वी या ठिकाणी एक महत्त्वाची माहिती म्हणजे की बघा, 20वा हप्ता मिळण्यासाठी KYC करणे अनिवार्य आहे. तुम्ही PM Kisan mobile ॲपद्वारे या फेस ऑथेंटिकेशन वापरून घरबसल्या हे करू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन काही समस्या येत असेल तर बघा जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर बघा CSCमध्ये या ठिकाणी बायोमेट्रिक eKYC या ठिकाणी करा. तसेच तुमचे बँक खाते आधारशी जोडलेले आहे आणि जमिनीचे कागदपत्रे बरोबर आहेत याची या ठिकाणी खात्री करा. जर काही चूक असेल तर ती लवकर दुरुस्त करा, अन्यथा हप्ता अडकू शकतो. तर बघा तुम्हाला जे काय आहे तुमची KYC तुम्हाला ऑनलाईन पण या ठिकाणी करता येते. अजून एक महत्त्वाची बाब आहे, जर ती तुम्ही जर पूर्तता केली नाही तर तुम्हाला या सर्व गोष्टी करूनही हप्ता मिळणार नाही, ते देखील आपण पाहूया. त्यापूर्वी नेमका हप्ता कधी मिळणार ते देखील जाणून घेणे महत्त्वाचे आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याच्या मनामधील सर्वात मोठा जो काय प्रश्न आहे तो म्हणजे की बघा, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार PM Kisan योजनेचा 20वा हप्ता जून 2025मध्ये जारी होण्याची अपेक्षा आहे. बघा म्हणजे की जून जे काय महिना आहे तिथे या ठिकाणी तुम्हाला हप्ता मिळू शकतो. तर जूनच्या 1 तारीख असो किंवा की पहिला आठवडा असो, यामध्ये तुम्हाला हप्ता मिळू शकतो. अनेक अफवा सुटलेला आहे, अफवांपासून सावधान राहा. बघा तथापि सरकारने अद्याप अधिकृत तारीख या ठिकाणी जाहीर केलेली नाही. बघा तारीख जाहीर केली नाही हे सूत्रांचा एक अंदाज आहे. बघा काही अहवालांमध्ये असे म्हणले आहे की यावेळी ज्या शेतकऱ्यांना मागील 17वा आणि 18वा हप्ता मिळालेला नाही त्यांना 4000 रुपये मिळू शकतात, कारण सरकार या हप्त्यासह थकबाकी रक्कम देखील जोडू शकते. ही रक्कम डायरेक्ट बेनिफिट डेबिट ट्रान्सफरद्वारे या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार. आता प्रश्न असा आहे की या ठिकाणी जे काय रखडलेले हप्ते आहे ते शेतकऱ्याला कसे मिळणार ते देखील आपण पाहूया. परंतु तत्पूर्वी बघा जे काय हप्ता आहे हे हप्ता या ठिकाणी तुम्हाला जर मिळवायचा जर असेल तर बघा तुम्हाला eKYC करणे अत्यंत गरजेचे आहे. आता शेतकऱ्यांसाठी एक मोठी गोष्ट म्हणजे की मोठी माहिती. आता गोष्ट म्हणजे ही काय गोष्ट नाही तर ही माहिती आहे. बघा तर मग या ठिकाणी जर तुम्हाला मागील हप्ते रखडलेले आहे, बघा तुमचे मागील जे काय हप्ते आहे हे या ठिकाणी रखडलेले आहे. बघा मागील हप्ते रखडलेले आहे, काही शेतकऱ्याला पहिला हप्ता मिळाला, दुसरा हप्ता मिळाला, चौथा, पाचवा, तिसरा असा काही हप्ता मिळाला नाही, तो रखडला आहे. तर त्यांना एक सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी अपडेट म्हणजे की बघा जर तुम्ही त्या अपडेटची पूर्तता केली तर मागील सर्व रखडलेले हप्ते तुम्हाला या 20व्या हप्त्यासोबत मिळून जातील. आता तुम्हाला काय करायचे आहे ते लक्षपूर्वक आहे का. बघा तुम्हाला सर्वप्रथम तुमचे आधार कार्ड घेऊन पोस्ट बँक, पोस्ट ऑफिस एकच आहे. बघा डाक विभाग म्हणजे की पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला या ठिकाणी जायचे आहे.
तिथं जर तुम्ही जर गेला तर तुम्हाला पोस्ट बँकचे खातं जे काय आहे ते ओपन म्हणजे की काढायचे आहे. त्याचे अकाउंट जर उघडले, त्याचे अकाउंट उघडून तुम्हाला eKYC आणि आधार लिंक पूर्ण करायचे आहे. जर तुम्ही eKYC आणि आधार लिंक या ठिकाणी पूर्ण जर केले, बघा पूर्ण जर केले तर 20व्या हप्त्यासोबत मागील जेवढे काही, बघा ही ट्रिक, ही माहिती कोणालाच माहीत नाही. ही जर ट्रिकचा वापर जर केला तर मागील जेवढे काय हप्ते रखडलेले आहे तेवढे 20व्या हप्त्यासोबत येऊन जातील. म्हणजे की बघा, कोणाचे चौथ्या हप्त्यापासून जरी रखडलेले हप्ते असतील तर ते हप्ते पेंडिंगमध्ये असतील तर ते हप्ते शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार. बघा, ही सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी आहे. आता हा जो काय शेतकऱ्यांसाठी काही अफवा देखील सुटलेले आहे, म्हणजे की बघा 6,000 मिळणार असे अनेक यूट्यूबर सांगतात, परंतु तसं नाही शेतकरी मित्रांनो, 5,000 रुपये मिळणार. त्यामागचे कारण, जेव्हा नरेंद्र मोदी भागलपूरमधून 19व्या हप्त्याचे वितरण करत होते तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्याला असे आश्वासन दिले की जी का Namo Shetkari योजना आहे याच्यामध्ये 3,000 रुपयाची वाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याला या ठिकाणी बघा 3,000 रुपये जे काय आहे ते नमो किसानचे आणि PM किसानचे 2,000 असे 5,000 रुपये या ठिकाणी मिळू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.